आणि त्या समाधीचं वर्ण माझ्याकडून काम करून घेतात. मी निमित्त मात्र आहे, पण मी तो शोध लावला. तो करते वेळी मला भयंकर अनुभव आले. अनुभव असे आले, आपल्याच माणसांनी मला अडवलं, पण मी त्याच्यावर मात करून पुढे गेलो. मी थांबलो नाही, मी त्याचा शेवट काढला. तसंच आत्ता आपण सगळे इथं जमलोय, एका घराण्याचं नाव घेऊन, बाबा मी माझ्या घराण्यातला उच्च आहे, मी माझ्या घराण्याचा मला गर्व आहे, म्हणून मी इथं आलो. मग माझ्या घराण्याच्या चाली रीती रूढी परंपरा, वागणं, महिलांचं वागणं असेल, सगळं असेल, ते सगळं मला माहिती आहे. हे माझ्या पिढीला पुढच्या कसं वागवायचं, कसं त्याचं आचरण, कसं त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे, हे पहिलं मी ठरवलं पाहिजे. आणि त्यावेळी आपली संस्कृती आणि आपण हा जो एक कलरचा फेटा घातला, एकत्र आलोय, त्याचं खरं चीज झालं आणि आजच्या मिटिंगचं चीज झालं हे समजेल. आपण इथनं बाहेर उठणार, जाणार, विषय सोडून देणार आणि इथलं इथंच राहणार, याचा उपयोग नाही, याचा उपयोग नाही. आपण पहिला आपल्यापासून सुधारणा करूया, पहिली ही शपथ घेऊया की आपण इथून पुढे आपल्या घरातली संस्कृती, आपल्याला जो आपल्या घराण्याचा गर्व आहे आणि तो जास्त दिसला पाहिजे. एका समाजाची लोक बघा, आपण पाचशे जण असलो तरी त्यातला एक समाजाचा माणूस टोपी घेऊन घालून येतो, थांबत नाही. पण आपण टिकली लावायला घाबरतो. का घाबरतो? काय घाबरायचं कारण नाही. आपण कुठल्या घराण्यात जन्माला आलो, आपण महाराष्ट्रात राहतो, आपण आपली संस्कृती दिसली पाहिजे असं वागूया, एवढा तरी संकल्प करूया. आणि इथनं पुढं अजून घराणी एकत्र आणता येतील आणि त्या घराण्यांच्या माध्यमातून जसं सरांनी सांगितलं, प्रत्येकानं पुस्तक लिहिलं पाहिजे. तुमचं व्हॉट्सअपचं व्हॉट्सअपवर काढलेले फोटो सगळे डिलीट होतात. माझ्या लग्नाचे मी अजूनही फोटो काढतो आणि बघतो, अरे मावशी आली होती, काकी आली होती. आता मिळत बघायला नाही. आपल्या मुलांचे आपण वाढदिवस केले, पहिला वाढदिवस बघायला मिळत नाही. म्हणजे हे शेवटी जुनं ते सोनं. आणि आपण सगळे जुन्या घराण्यातली लोक समजून एकत्र आलोय. आपल्यातले हेवे दावे, हा मोठा का तो मोठा, त्याचं गाव मोठं का ह्याचं गाव मोठं, मी ह्या घराण्यातला, ह्या कुळातला, माझं पहिलं मूळ, तुझं पहिलं मूळ, माझं पहिलं मूळ मी स्वार्थ आधी, एवढं धरून जायचं. मग माझ्या मागं माझे माझे विरोधक असतील, माझे हितचिंतक असतील, हे असतीलच आणि हे असलेच पाहिजे. हे असल्याशिवाय आपलं हे जागं होत नाही. आणि आपली आपली मुळात ब्लड आहे ना, फार हे आहे, तीव्र आहे आणि ते आपण फास्ट काढतो. जसं आता सांगितलं की बुद्धीचं राजकारण, बुद्धीचं आता लढाई चालू आहे, तर आपण वृत्तीची लढाई करूया आणि आपण इथून पुढे आपल्या आचरणात आपले जे ठरलेले विषय आहेत ते सगळे करू. असंच परत एकदा बसू, वेळोवेळी बसत राहू, एवढंच बोलतो बोलतो आणि मला बोलण्यासाठी जी संधी दिली, माझे दोन शब्द ऐकले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.